आणि सलामात प्रमाणे याही वर्षी अगदी आनंदामध्ये ही स्पर्धा सुरू झाली सकाळी उद्घाटन समारंभ या ठिकाणी आटोपला आणि त्यानंतर स्वरूपाचा होता बॅट स्विंग झाली परंतु लाईन पूर्णतः मिस आहे आणि जागेवरून खडखडे खेळण्याचा प्रयत्न बॉलच्या लाईन मध्ये बॅटर होऊ शकले नाही शेवटचा बॉल इनिंग आलाय निर्धाव आणि आपण पाहतोय धावपलकावरती धाव असतील एक्केचाळीस आणि या ठिकाणी जय बजरंग आडगाव संघासमोर लक्ष असेल बेचाळीस धावेचं निर्धारित चार षटकांमध्ये इनिंग ब्रेकमध्ये देखील आपल्याला टाइम लिमिटेड दिला जाईल अकरा वाजून तीस मिनिटं झाली आहेत आणि बरोबर टायमामध्ये पाच चार षटक संपलेल्या आहेत वीस मिनिटांमध्ये विदिन पाच मिनिट पाच मिनिटांमध्ये पाच मिनिटांचा इनिंग ब्रेक असेल आणि पाच मिनिटांमध्ये सर्व सेटअप रेडी असायला पाहिजे ही देखील विनंती आहे आपण टॉस देखील करणार आहोत इनिंग ब्रेकमध्ये पुढच्या मॅचचा